साई फर्निचरच्या कारखान्याला व रद्दी पुठ्याच्या गोदामाला सकाळच्या सुमारास भीषण आग लागल्याने कोट्यवधीच फर्निचर साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. patoda शहरातील मांजरसुभा राष्ट्रीय महामार्गालगत झालेल्या या आगीच्या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना आज पंधरा मार्चच्या सकाळच्या सुमारास घडली. अल्पावधीतच आगीने संपूर्ण परिसरावर ताबा मिळवला आणि आगीचा प्रचंड मोठा लोट दूरवर पसरला. परिणामी परिसरात अचानक काळे ढग सदृश परिस्थिती तयार झाल्याने परिसरात एक खळबळ उडाली. सोबतच दुकानात वेल्डिंगसाठी वापरले जात असलेल्या सिलेंडरचा स्फोट झाल्याने परिसरात मोठा आवाज झाला. patoda तालुक्यातील सोनेगाव येथील उमेश सदाशिव चौरे व बाळासाहेब गोरख यांनी साई फर्निचर म्हणून सोफासेट, पलंग, कपाट, गादी आदी साहित्य निर्मितीचा कारखाना टाकला असून या ठिकाणी पंचवीस ते तीस कारागीर काम करीत असतात. सुदैवाने सकाळच्या सुमारास आग लागल्याने त्या ठिकाणी कोणीही उपस्थित नसल्याने जीवितहानी झाली नसली तरी अचानक झालेल्या आगीच्या घटनेने परिसरात एक खळबळ उडाली आहे. सध्या घडीला आगीवर नियंत्रण मिळण्यासाठी नगरपंचायतीच्या अग्निशमन दल व सजग नागरिकांच्या वतीने कसोशीने प्रयत्न करण्यात येत होते. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने कोट्यावधीचा फर्निचर साहित्य व उत्तर प्रदेशातील रद्दी पुठ्याचे व्यापारी कशाफ अनिलकुमार जालिमप्रसाद यांचे साहित्य जळून खाक झाले आहे. सदरील आग शॉर्टसर्किटमुळे झाल्याचे प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आले असून घटनेचा पुढील तपास patoda पोलीस करीत आहे.
शॉर्ट सर्किटमुळे आग लागली.
केव्हा लागली?
आता अर्धा घंटा झाला.
जवळ एक तास होऊन गेले.
तुम्ही त्याला अग्निशामक दलाला फोन केलं का होतं का नव्हतं?
अग्निशामकची अग्निशामकची गाडी सुद्धा दीड तासांनी आली इथे.
केला होता पण आली नाही ना गाडी.
तुम्ही कारखान्यात होता का घरी होता?
आम्ही कारखान्यावर.
झोपलेला होता का?
मजूर ते सगळे इथे कारखान्यातच होते.
जवळजवळ एक तासभर झालं.
इथे जी अग्नी लागली का, अग्नी लागल्यापासून जवळजवळ दीड तास इथे गाडी आलेली नाही. मग ती अग्नि पूर्ण म्हणजे इजत is easily गेली असती ती.
कशाने झालं हे?
झाले शॉर्ट सर्किट झालं का कसं झालं हे काय मला काही कल्पना नाही त्याची.
अच्छा, तुम्ही कोण आहे?
हो हां मालक आहे तो.
तुम्ही कोण आहे? मालकच आहे. काय नाव तुमचं?
हो, सदाशिव हौसराव चौरे.
किती नुकसान झालंय तुमचं?
नुकसान आहे दोन कोटीच्या पुढे झालं, दोन तीन कोटीपर्यंत झालं असेल. सगळे मसनी मिसनी सगळे वीपीचे कारागीर सगळं पूर्ण माल बिल रोज आमच्या जवळजवळ तीन ते चार गाड्या लातूर अंबाजोगाई केज परळी इथपर्यंत भरून जात होत्या.
वाईट झालं हे काय सांगायसारखंच नाही. आम्ही घरची स्वतःची जमीन विकून हे कसं तरी उभा केलेला होता ते. ह्याच्यात जवळजवळ पंचवीस ते तीस का कामगार काम करीत होते. आणि एवढं झाल्यानंतर आता आम्ही काय करावं आणि काय नाही. अग्निशमनची गाडीसुद्धा दीड तास इथं patodaमध्ये असून सुद्धा दीड तास गाडी इथं आलेली नाही. आम्ही फोन करून करून त्याच्यात डिझेल नाही, पाणी नाही, येती गाडी तोपर्यंत आमचं पूर्ण कारखाना जळून गेलेला आहे. एवढा माल तयार होतो की युपीचे कार कामगार आहेत काही नसताना ते वीस ते पंचवीस कारागीर आहेत आमच्या इथे. आम्ही शेती विकून आम्ही धंदा ओपन केलेला होता. आज ते शेतमजूर आहेत, ते ऊस तोडणार आहेत, कार कामागार आहेत ते. त्यांनी आज काय करायचं? ते आज फाशी घेऊ शकते अगर जीव दे त्यांची प- परिस्थिती त्यांची, त्यांच्या कुटुंबाने काय करायचं, लेकरा बाळाने काय करायचं?
किती कारागीर होते इथं?
आ- आ? इथे जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस कारागीर होते.
कारागीर किती?
युपीचे कारागीर आहेत काही.
मा माणसाला काय विजा झाली का त्यावेळेस?
त्याच्यात आणखी आम्ही बघितलंच नाही ते आतमध्ये काय एखादा गुटले का काय हे सुद्धा आम्ही बघितलेलं नाही.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.